प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारे. सर्वांच्या या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. प्रियानो, आता rapture जी जी घटना होणार आहे ती म्हणजे क्लेशाचा काळ. इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ट्रिब्युलेशन. हा 7 वर्षाचा असेल. हा खूप भयंकर काळ असेल. बायबल म्हणतं हा कष्टाचा काळ आहे आणि या काळामध्ये पुष्कळ गोष्टी होणार आहेत. एक तर देवाचा कोप या पृथ्वीवर येईल, पुष्कळ युद्ध होतील, दुष्काळ, अनेक अनेक रोगराई येतील, पुष्कळ नॅचरल डिझास्टर होतील आणि पुष्कळ लोक त्यामध्ये जातील. हा खूप भयावह काळ असेल आणि ह्या काळामध्ये अँटायक्राइस्ट पण असेल, ख्रिस्त विरोधी असेल, त्याचे सर्व सैन्य असेल आणि मार्क ऑफ the beast या गोष्टी पण असतील. प्रियानो, पुष्कळ संदेशामध्ये मी ऐकतो की ख्रिस्ती लोकांना पण क्लेशाच्या काळामधून जावं लागेल, त्यांना पण ते मार्क ऑफ बीस्टचा सामना करावा लागेल, त्यांना पण ख्रिस्त विरोधीचा सामना करावा लागेल. प्रियानो, ही चुकीची गोष्ट आहे, कारण rapture झाल्यावर आपण स्वर्गात असू आणि जेव्हा आपण स्वर्गात असू तर त्याच्यानंतर या गोष्टी सुरू होतील पृथ्वीवर. जोपर्यंत आपण आहे ह्या जगात तोपर्यंत अशा गोष्टी ह्या पृथ्वीवर होणार नाही, कारण जोपर्यंत देवाचे लोक या पृथ्वीवर आहेत तोपर्यंत अशा भयावह गोष्टी ह्या पृथ्वीवर होऊ शकत नाही आहे. आणि तेच आपण ओल्ड टेस्टामेंट, जुन्या काळामध्ये पण आपण पाहिलेलं आहे. नोहाच्या वेळेस काय झालं? नोहाने तारू बांधला. 100 वर्ष तो लोकांना सांगत होता की पाऊस येणार आहे, पण त्यांनी लक्ष दिलं नाही आहे, त्यांनी पश्चाताप केला नाही आहे. जर ते पश्चाताप केले असते ते वाचले असते, जर ते त्या तारामध्ये आले असते, त्या आर्कमध्ये आले असते तर ते वाचले असते, पण त्यांनी विश्वास ठेवला नाही आहे, नाश झाला. पण देवाची इच्छा होती की त्यांनी यावं आणि स्वतःला वाचवावं. सदोम आणि गमोराच्या वेळेस काय झालं? देवानी लोट आणि त्याच्या फॅमिलीला तिथून बाहेर काढलं आणि म्हणून त्यांना पहिलं बाहेर काढण्यात आलं आणि नंतर जे आहे परमेश्वरचा न्याय त्या शहरावर आला, ते पूर्ण नाहीस झालं. म्हणजे जोपर्यंत आपण ह्या पृथ्वीवर आहे तोपर्यंत अशा गोष्टी ह्या पृथ्वीवर होऊ शकत नाही आहे.
पण जेव्हा आपण इथून वरती जाऊ तर ह्या गोष्टी इथं सुरू होतील. क्लेशाचा काळ सुरू होतील, तो 7 वर्षाचा असेल. पहिल्या 3.5 वर्षाला म्हटलं जातं ट्रिब्युलेशन आणि नंतरच्या 3.5 वर्षाला म्हटलं जातं ग्रेट ट्रिब्युलेशन, म्हणजे महाभयंकर क्लेशाचा काळ. आणि हे सर्व प्रकटीकरणाच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही ते वाचा, तुम्हाला समजेल काय काय देवाचा न्याय स्वर्गातून येणार आहेत आणि कसं लोकांचं जीवन होणार आहेत. दुसरं वचन वाचूया, डॅनियल 9:27. तो अनेकांशी एक आठवड्यासाठी करार दृढ करेल, पण अर्धा आठवड्यानंतर तो बळी आणि अर्पणे बंद करेल आणि उद्ध्वस्त करणारे घृणास्पद वस्तू उभारेल, जोपर्यंत ठरलेला शेवट त्याच्यावर येत नाही. आता प्रियानो, आता जे आहे तिथं मंदिर नाही आहे, पण मंदिर बांधण्याच्या हालचाली खूप सुरू झालेल्या आहेत आणि हे सर्व आपण पहिल्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलेलं आहे. तर जेव्हा आपण वरती जाऊ, स्वर्गामध्ये जाऊ, तेव्हा ख्रिस्त विरोधीचं जे आहे ते आगमन होईल. आगमन होईल म्हणजे जगासमोर तो येईल. आता आहे कुठेतरी आहे तो, कुठल्या तरी देशामध्ये आहे तो, कुठला तरी तो लीडर असेल किंवा कुठल्या देशाचा तो प्राईम मिनिस्टर किंवा कुठल्या देशाचा तो प्रेसिडेंट असेल, हे आपल्याला माहीत नाही आता. पण तेव्हा तो जगासमोर येईल आणि तो एक खूप पॉवरफुल व्यक्ती असेल. म्हणजे सर्व देशाचे लोक त्याचं ऐकतील, सर्व देशाचे लीडर्स जे आहेत त्याचं ऐकतील आणि जे डिसिजन तो घेईल त्या डिसिजनवर ते सहमती दाखवतील, असा तो व्यक्ती असेल. आता इथं म्हटलं आहे तो अनेकांशी एक आठवड्यासाठी करार दृढ करेल, पण अर्ध्या आठवड्यानंतर तो बळी आणि अर्पणे बंद करेल. आता जेव्हा क्लेशाचा काळ सुरू होईल, 3.5 वर्ष जे आहे तर त्यामध्ये काय गोष्टी सुरू राहतील. मंदिर जे आहे ते आता बंद आहे, चालू होईल. जेव्हा मंदिर चालू होईल तर बळी आणि अर्पणे पण चालू होतील. आणि तो यहुदी लोकांशी जे आहे तो एक करार करेल. इथे लिहिलेलं आहे एक आठवडा. ॲक्च्युली हे सिम्बॉलिक आहे. एक आठवड्यामध्ये 7 दिवस असतात. एक दिवस म्हणजे एक वर्ष, म्हणजे 7 वर्षाचा करार असेल. पण तो काय करेल 3.5 वर्षानंतर. आता हा जो करार जो आहे त्याच्यामागे काय आहे, त्याच्यामागे जे आहे त्याला म्हटलं जाईल शांतता, पीस ट्रिटी.
तो इस्रायल लोकांना सांगेल की मी तुम्हाला शांती देतो. इस्रायलला आता कशाची आवश्यकता आहे? शांतीची आवश्यकता आहे. कारण रोज काय ना काय गोष्टी तिथं होत राहतात. कधी एक देश आक्रमण करतं, कधी दुसरं देश आक्रमण करतं, कधी कुठून मिसाईल्स येतात. कारण इस्रायल चहूबाजूनी जे आहे ते शत्रूने घेरलेलं आहे, सगळे शत्रू राष्ट्र आहेत. तर इस्रायलला काय आवश्यकता आहे आता? इस्रायलला आवश्यकता आहे शांतीची. हा जो ख्रिस्त विरोधी असेल तो म्हणेल की मी तुम्हाला शांती देतो, आणि बाकीचे सर्व राष्ट्र जे आहेत, जसं मी सांगितलं, जो ख्रिस्त विरोधी म्हणेल त्याप्रमाणे ते चालतील आणि ते सर्व यहुदी लोकांशी करार करतील. यहुदी लोक खुश होतील, त्यांना वाटेल की हाच तो मसीहा आहे, पण तो मसीहा नाही आहे, तो मसीहा विरोधी आहे. पण त्यांना वाटेल. तर पहिले 3.5 वर्ष चांगला असेल, 3.5 वर्षानंतर इथं म्हटलं आहे तो बळी आणि अर्पणे बंद करेल, सगळ्या गोष्टी बंद करेल तो. आणि बंद केल्यानंतर एक घृणास्पद तो वस्तू उभारेल आणि सांगेल की तुम्ही ह्या, म्हणजे त्याचीच ती मूर्ती असेल, तुम्ही ह्या मूर्तीची तुम्ही हे पूजा करा, म्हणजे माझ्या मूर्तीची पूजा करा, माझ्या मूर्तीची तुम्ही आराधना करा, मला देव तुम्ही माना. आणि तो यहुद्यांच्या मागं लागेल. ॲक्च्युली त्याने यहुदी लोकांना फसवलं, त्याला कुठलीही शांती पाहिजे नव्हती. त्याच्या मनात एक एजेंडा होता, बाहेरून एक एजेंडा होता, बाहेरून शांतीचा एजेंडा होता, पण आतून एक एजेंडा होता की यहुदी लोकांना मारण्याचा, यहुदी लोकांचा नामनेश मिटवण्याचा, उद्ध्वस्त करण्याचा. जसा हिटलर जो होता त्याचा काय उद्देश होता? सगळ्या यहुदी लोकांना मारायचा. म्हणून किती लोक त्यांनी मारले गॅस चेंबरमध्ये. पण त्याच्यापेक्षा 100 पटीने हा जो ख्रिस्त विरोधी आहे हा ख्रिस्त विरोधी विचित्र माणूस असेल आणि त्याला यहुदी लोकांबरोबर खूप घृणा असेल. म्हणून जे लोक यहुदी लोकांवर घृणा करतात, इस्रायलवर घृणा करतात, मग तुम्ही आता बघा त्यांच्यामध्ये कोणाचा आत्मा आहे? ख्रिस्त विरोधीचा आत्मा आहे. दुसरं वचन वाचू, दुसरं थेसलोनियस अध्याय 2:3-4. कोणीही तुम्हाला फसवू नये, कारण तो दिवस येणार नाही जोपर्यंत बंड होत नाही आणि पापाचा मनुष्य नाशाचा पुत्र उघड होत नाही, जो प्रत्येक देवापेक्षा स्वतःला वर माने आणि देवाच्या मंदिरात बसून स्वतःला देव म्हणून दाखवेल. इथं ख्रिस्त विरोधीला म्हटलेलं आहे पापाचा मनुष्य, त्याला म्हटलं आहे नाशाचा पुत्र. नाशाचा पुत्र अजून कोणाला म्हटलं होतं? नाशाचा पुत्र यहुदी जो होता, ज्याने येशू ख्रिस्ताला फसवलं, 30 चांदीच्या नाण्यासाठी येशू ख्रिस्ताला फसवलं, त्याला पण पवित्र शास्त्र म्हणतं नाशाचा पुत्र. ह्याला पण म्हटलेलं आहे हा नाशाचा पुत्र आहे, हा पापाचा मनुष्य आहे, जो प्रत्येक देवापेक्षा स्वतःला वर मानतो. तो काय म्हणतो, मीच देव आहे, आणि देवाच्या मंदिरात बसून स्वतःला देव म्हणून दाखवेल. तो म्हणतो मीच देव आहे, माझीच हे करा. तर प्रियानो, ह्या सर्व गोष्टी क्लेशाच्या काळामध्ये होणार आहे. एक तर देवाचा न्याय ह्या पृथ्वीवर येईल, भूकंप, महामारी, ॲक्सिडेंट्स, युद्ध, या सर्व गोष्टी होतील. आणि वर हा ख्रिस्त विरोधी तो येईल इस्रायलमध्ये, तो देवाच्या मंदिरामध्ये बसेल आणि सांगेल की मीच देव आहे, माझीच तुम्ही उपासना करा. तर या सर्व गोष्टी क्लेशाच्या काळामध्ये होणार आहे. तो हा खूप भयावह काळ असेल. कोण या काळातून जाणार आहेत? जसं मी तुम्हाला सांगितलं, यहुदी लोक जातील, कारण ते येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत नाही आहेत. अजूनपर्यंत इस्रायल एक राष्ट्र म्हणून येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत नाहीत. काही जण आहेत, 5-6% असतील जे येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात, ज्यांचं जीवन बदललेलं आहे. पण इस्रायल एक राष्ट्र म्हणून ते येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत नाही आहे. संपूर्ण देशातील लोक, ख्रिस्ती लोक इस्रायलमध्ये येतात. काय येतात? कारण येशू ख्रिस्त तिथं जन्मला आहे आणि येशू ख्रिस्ताच्या ज्या घटना झालेल्या आहेत जीवनात, त्याचं पुनरुत्थान, त्याचा जन्म, हे सर्व ठिकाण पाहण्यासाठी हे सर्व लोक येतात. पण जे यहुदी लोक तिथं आहेत त्यांचा विश्वास नाही आहे, त्यांचा येशू ख्रिस्तावर विश्वास नाही आहे. त्यांना वाटतं की येशू ख्रिस्त हा काय मसीहा नाही आहे, जो आम्ही वाट पाहत होतो तो हा मसीहा नाही आहे. त्याने शांतीच्या राजाला त्याचा स्वीकार नाही केला आणि म्हणून आज तिथं शांती नाही आहे. पण जेव्हा ते स्वीकारतील तेव्हा तिथं शांती येईल. हालेलुया. तर यहुदी लोक तिथून जातील आणि काय ख्रिस्ती पण जातील. जर त्यांचा उद्धार झाला नाही आहे ते पण ह्या क्लेशाच्या काळातून जातील. जसं मी तुम्हाला सांगितलं, जे 95% या जगामध्ये आहेत, 5% फक्त देवामध्ये आहेत.
ज्याला येशू ख्रिस्ताची काही संबंध नाही आहे, जो आपल्या जीवनात बिझी आहे, तो देवाला स्थान देत नाही, देवाच्या गोष्टी त्याला आवडत नाही, प्रार्थना करणे आवडत नाहीत, पवित्र शास्त्र वाचणं आवडत नाहीत, असे लोक पण जातील. आणि जे अविश्वासी लोक, जे येशू ख्रिस्तावर अजिबात विश्वास ठेवत नाही आहे, ते सर्व क्लेशाचा काळमधून जाते. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.